दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाघेरे गणातील वेळुंजे येथे हा दिवस मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक जल्लोषात साजरा करण्यात आला. आदिवासी बांधवांची जीवनशैली, वेशभूषा, संस्कृती आणि निसर्गाशी असलेली नाळ दर्शवणारा हा उत्सव हजारो बांधवांच्या उपस्थितीत पार पडला. गावातून निघालेल्या भव्य शोभायात्रेत तारपा, मोरगाव नृत्य, कांबड नाच, संबळ, तुतारी यांसारख्या पारंपरिक वाद्यांच्या गजरात कलाकारांनी नृत्य सादर केले. जय आदिवासी जय जोहारच्या घोषणाही दुमदुमल्या. यानंतर राघोजी भांगरे चौकात वीर आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर, समाधानभाऊ बोडके, रुपांजली माळेकर, भास्करभाऊ खोसकर, वाघेरा गणातील सरपंच आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायत राघोजी भांगरे चौक येथे क्रांतिकारकांचे विचार मांडण्यात आले. आदर्श व्यक्तींचा सन्मान तसेच नवनियुक्त व सेवामुक्त कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. मान्यवरांनी क्रांतिकारकांच्या बलिदानाचे महत्त्वही अधोरेखित केले.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाघेरा गण, वाघेरा गणापैकी वेळुंजे गाव येथे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या स्मार स्मारकाजवळ आदिवासी दिनानिमित्त सर्व कार्यक्रम आयोजित केले होते. त्यामध्ये टारपा नृत्य, ढोल पथक, कांबड नृत्य, फुगडी नृत्य, मोरगा नृत्य असे अनेक सांस्कृतिक कलापथक आपण सादर केले होते. या कार्यक्रमास्थळी पूर्ण पंधरा गावे मिळून आणि तेरा ग्रामपंचायत मिळून आडोपाडीचे खेडे मिळून हा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि सर्व गावची कमिटी आणि आमची आमची टीम, या टीमने खूप मेहनत करून या काम क- या कार्यक्रमाची रूपरेषा वाढवली आणि या कार्यक्रमाला विशेष मोलाचे सहकार्य केले ते आमचे लोकप्रिय लाडके आमदार हिरामनदादा खोसकर, विनायकजी माळेकर, रुपालीताई माळेकर, समाधान अण्णा बोडके पाटील आणि सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि राजकीय नेते, राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, इतर संघटना सहभागी होऊन या कार्यक्रमाशी चांगल्या प्रकारे पार पाडला आणि भरभरून साथ मिळाला आम्हाला. आणि या पुढील आम्ही जागतिक आदिवासी दिन मोठ्या जल्लोषाने साजरा करू, हेच बोलतो.
या कार्यक्रमाला आमदार हिरामन दादा खोसकर, कृषी उत्पन्न बाजार समिती Nashik उपसभापती विनायक माळेकर तसेच जिल्हा परिषद सदस्या रुपांजली माळेकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. आयोजक वाघेरा गणातील वेळुंजे आदिवासी बांधव आणि महिला यांची उत्स्फूर्त उपस्थिती हा सोहळा संस्मरणीय ठरवणारी ठरली. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.